आता झुणका भाकर ही ती अस्सल आपली अ, मराठमोळी अ, डिश आहे.
मराठमोळी.
पण टाकोज म्हणजे मेक्सिकन.
राइट.
आता तुम्ही त्या झुणका भाकरमध्ये काय काय टाकोस जेणेकरून ती झुणका भाकर टाकोस तयार होईल.
हेच मिस करत होती मी. <laughs>
<laughs> मला वास्तविक विचारशील तर मला पु ल देशपांडेंचा ह्युमर खूप जास्त आवडतो अशा फॉर्मॅटमध्ये.
बरोबर.
कारण अ, पुलंनी अशा प्रकारची त्यांची विनोदबुद्धी होती की समोरच्याला न दुखावता सुद्धा ते चेष्टा करू शकत होते.
राइट. जर तू एखादा पदार्थ असता, तर महाराष्ट्रीयन थाळीपैकी तो कोणता पदार्थ व्हायला तुला आवडला असता आणि का?
हो, वॉव! भरली वांगी. भरली वांगी जर मी झालो तर भरली वाघी होईल ना ती.
वांगं. हं. नाही रे. <laughs>
<laughs> जेव्हा मला सुट्टी असते आणि तिचं ऑफिस असेल तर भाजी मी बनवतो, आमटी कोशिंबीर ती बनवते.
हं.
बऱ्याचदा जे चाललंय समोर ते बघून हसू की रडू हे आपल्यालाच कळत नाही.
<laughs> बरं.
कारण म्हणजे आमच्या कार्यक्रमात असा नियम आहे की फक्त तुम्ही चांगली रेसिपी केली तर तुम्हाला चांगले स्टार्स मिळतील, चांगले मार्क मिळतील असं नाहीये.
राइट. बरोबर.
ते बनवताना तुम्ही आमचं किती मनोरंजन करताय यावर सुद्धा तुम्हाला मार्क मिळणार.
हं.
मी काही टीव्हीवरचा कार्यक्रम अ, केला नव्हता गेल्या अनेक वर्षात. मी सुद्धा अशी अ, वाट बघत होतो आतुरतेने की कोणीतरी माझ्याकडे असा कार्यक्रम घेऊन यावा अ, जिथे ॲज सच असं म्हणजे अ, स्पर्धक काय टॅलेंट दाखवत आहेत यावर अवलंबून नसून जरा जास्त मजा मस्ती या सगळ्यातनं करता येईल.
राइट.
पण मला कोणी वाचवलं तरच, नाहीतर माझं मी खाऊन तिथेच बसून राहीन, कायमची तिथेच समाधी घेईन.
बरं. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier आणि आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी उपस्थित आहे अभिनेता, लोकप्रिय अभिनेता, होस्ट, दोस्त, अजून काय म्हणायचं, amey wagh आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे अमेय.
नमस्कार, नमस्कार.
आज म्हणजे काय काउचवर बसलं तर जरा मला दडपण आलंय, म्हटलं तिकडे काय नवीन माझीच मुलाखत सुरू होईल.
मला असं छान वाटतंय. नाही, मला असं कास्टिंग काउच करून, म्हणजे casting couch with Amey and Nipun हा कार्यक्रम करून खूप वर्ष झाली आणि असं काउच वर बसून सुद्धा एकटा खूप वर्ष झाली.
हे. हम्म. हो.
कारण जनरली मी तरी असा शांतपणे कोपऱ्यात खुर्चीवर बसलेला असतो, घरी तर कोपऱ्यात खाली बसलेला असतो मांडी घालून.
अरे बापरे.
असं काउचवर बसल्यावर असं वाटतंय की हो, मी शिट्टी वाजली रेचा एक महत्वाचा होस्ट आहे असं वाटायला लागलंय मला.
आ, वा. पण आम्ही प्रोमोज वगैरे बघतोय, काय कल्ला करताय, धमाल करताय तुम्ही आणि ती सगळे कलाकार मंडळी, तू तिथे त्या सगळ्यांना होस्ट करायचंय.
<laughs>
काय कस-, कसा राहतोय आम्ही? काही एपिसोड तुम्ही शूट केलेले आहेत आतापर्यंत?
काय आहे ना, बऱ्याचदा ती जी शिट्टी आहे ना ती ह्यासाठीच उपयोगी पडते की लोकांना शांत करायला लागतंय मध्ये मध्ये.
हा.
सगळी लोक एवढा कल्ला घालतायत तिकडे, कारण त्यांना वेगवेगळे पदार्थ बनवायचे टास्क आम्ही दिलेले आहेत आणि त्या पदार्थासाठी लागणारे जे काही त्यांना भाज्या आहेत, बाकी काही साहित्य आहे, ते सुद्धा काही त्यांना आणायचं असेल तर त्याच्या मागे सुद्धा टास्क आहे.
हा. हम्म. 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 बरोबर.
तर त्यांचा एकंदर ज्यांना स्वयंपाक थोडाफार येतोय त्यांचं बरं चाललंय, पण त्यांच्या पार्टनरला जर येत नसेल तर खूप गोंधळ उडतोय आणि त्या गोंधळातनच मजा येते, खूप मनोरंजन होतंय.
हम्म. हम्म.
पण बऱ्याचदा अरे गप्प बसा रे असं ओरडून सुद्धा कोणाला कळत नाही, तर ती शिट्टी जी वाजवली तरच त्यांना थोडंसं कळतं.
हो. पण हे अपोजिट झालंय बऱ्याचदा. अमेय आणि किती होस्टिंगच्या वेळेस बऱ्याच गप्पा असतात आणि अ, अमेय इतकं छान उत्तम बोलतो यासाठीही ओळखला जातो, पण यावेळेस समोरचे बोलतायत आणि त्यांना शांत करायचंय तुला.
<laughs> ऍक्च्युली मलाही असं वाटलं होतं शूटिंग सुरू व्हायच्या आधी की मला खूप बोलायची संधी मिळेल, पण शूटिंग सुरू झाल्यावर मला असं कळलं की मला हसायची संधी खूप मिळते, कमी बोलायची संधी मिळते आणि त्याबद्दल खरं तर मी आनंदी आहे.
ओके. मग तू जागा कुठे शोधतोयस, कुठे तुला स्पेस मिळतोय?
<laughs> पण मी तुला सांगू का, कारण होस्ट जरी असलो मी या कार्यक्रमाचा तरी आपण सुद्धा मध्ये मध्ये प्रेक्षक असतो.
<laughs> हो.
कारण ही जी सगळी अतरंगी मंडळी शोवर आणलेली आहेत ही प्रत्येकजण म्हणजे काही जण डायरेक्ट आपल्याला हसवतात, काही जणांच्या नकळत ते आपल्याला हसवतात, अशी बरीचशी मंडळी आहेत.
हो. हो, हो.
आणि जेव्हा आपल्या या लाडक्या कलाकारांना आपण स्वयंपाक करायला सांगतो, आता स्वयंपाक ही गोष्ट काही सोपी नाहीये.
हम्म. अगदी.
आपण बघत असतो घरी आपली आई किंवा बायको जे घर सांभाळणाऱ्या सगळ्या ज्या स्त्रिया असतात त्या अगदी वेळेवर उठून स्वयंपाक करतात, घरच्यांना सगळ्यांना डबा भरून देतात, प्रत्येकाच्या आवडीनवडी सांभाळून स्वयंपाक करतात.
हम्म.
तर हे काही सोपं काम नाहीये आणि ह्याची जाणीव मला आधी झाली होती जेव्हा मी स्वयंपाक करायला शिकलो होतो काही चार पाच वर्षांपूर्वी.
सुरुवात केलीस तू.
पण आता ह्या शोच्या मुळे तर मला असं वाटतं की अख्ख्या महाराष्ट्राला ह्याची जाणीव होईल की सुगरणींचे जे कष्ट असतात ते खरंच खूप मौल्यवान असतात.
हा. हो. पण तू किचन मध्ये तुझा किती वावर असतो आणि अ, तुझी काय स्पेशालिटी तू त्या किचन मध्ये बनवत असते?
माझा किचनमध्ये भरपूर वावर असतो. मी लॉकडाऊनमध्ये स्वयंपाक करायला शिकलो आणि एका अर्थी ती आवडच निर्माण झाली इतकी की आता आमच्याकडे मावशी ज्या येतात त्या भाकऱ्या किंवा पोळ्या चपात्या बनवून जातात आणि स्वयंपाक मी आणि माझी बायको मिळून करतो.
हो. वा.
बाकी जे काही असेल ते तर आम्ही असं थोडंसं वाटून घेतलंय. तिचं ऑफिस असतं रोज, जेव्हा मला सुट्टी असते आणि तिचं ऑफिस असेल तर भाजी मी बनवतो, आमटी कोशिंबीर ती बनवते, किंवा माझं जर शूटिंग असेल, मला सकाळी लवकर उठून जायचं असेल तर मग ती स्वयंपाक करते.
हम्म. हो.
पण मी जेव्हा जेव्हा घरात असतो, ज्या दिवशी मला शूटिंग नसतं त्या दिवशी मीच स्वयंपाक करायचं ठरवतो, कारण तिचं माझ्या बायकोचं ऑफिस चालूच असतं अशा वेळेस.
हम्म. राईट. पण या शोच्या माध्यमातून काय अशी भन्नाट रेसिपी तू शिकलायस? कारण हे सगळे भन्नाट कलाकार काहीतरी भन्नाट शिजवत असणारच.
ह्या शो मध्ये प्रत्येक comedy चा तडका आहे, पण मी तुला तेच सांगतोय की असे काही काही पदार्थ आहेत ज्याचा विचार सुद्धा कधी केला नसेल.
comedy चा तडका आहेच सोबत. हम्म.
म्हणजे पहिल्याच एपिसोडमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत झुणका भाकर टाकोज. आता झुणका भाकर ही ती अस्सल आपली मराठमोळी डिश आहे, पण टाकोज म्हणजे मेक्सिकन.
ओ. मराठमोळी. राईट.
आता तुम्ही त्या झुणका भाकरमध्ये काय काय टाकोज जेणेकरून ती झुणका भाकर टाकोज तयार होईल.
हेच मिस करत होती मी. <laughs> आलेलं आहे, हळूहळू येतोय.
<laughs> तर झुणका भाकर करा म्हणल्यावर कोणालाही येईल. आता झुणका भाकर टाकोस करा म्हणल्यावर तुम्ही कसे कराल?
हां. बरोबर.
यात तुम्हाला प्रेझेंटेशनचे मार्क आहेत, तुम्ही कसं प्लेटिंग करता ह्याचे मार्क आहेत, तुम्ही कसं तुमची कल्पकता वापरता ह्याचे मार्क आहेत आणि त्या सगळ्यात महत्वाचं, या सगळ्या इतकेच तुम्हाला मार्क आहेत मनोरंजनाचे.
हं. हं.
म्हणजे आमच्या कार्यक्रमात असा नियम आहे की फक्त तुम्ही चांगली रेसिपी केली तर तुम्हाला चांगले स्टार्स मिळतील, चांगले मार्क मिळतील असं नाहीये.
राइट. बरोबर.
ते बनवताना तुम्ही आमचं किती मनोरंजन करताय यावर सुद्धा तुम्हाला मार्क मिळणार आहे.
हं. टास्क आहे मोठा खरं तर.
हाच मोठा टास्क आहे.
पण सगळ्यात जास्त तुला कोण सेटवर हसवतंय त्या सगळ्यांमध्ये? म्हणजे आम्ही बघतोय गौतमी आहे, निकी आहे, अनेक comedy कलाकार आहेत, काही डान्सर आहेत. सगळ्यात जास्त कोण तू राडा करतंय आणि तुला असं होतं बापरे! आता याला आवरणं कठीण होतंय.
मला सगळ्यात जास्त हसू येतंय सेटवर दोन मंडळींमुळे असं मी म्हणेन. आत्तापर्यंत जे शूटिंग झालंय तर डीपी मुळे खूप हसू येतंय, धनंजय पवारमुळे, कारण त्याचा सेन्स ऑफ ह्युमर खूप भारी आहे.
बरं. हां.
तो कधी काय बोलेल काही सांगता येत नाही आणि तो इचलकरंजीचा आहे, त्याचा त्याचा एक खास त्याची शैली आहे बोलायची, त्यामुळे तो जेव्हा बोलतो तर त्याच्या तोंडून जे वाक्य निघतात ती डायरेक्ट म्हणजे हास्यकल्लोळच असतो.
हं. हो, हो.
आणि nikki tamboli बरोबर आत्ता शूटिंग केलं याचं, तर निकीने सुद्धा खूप हसवलं, कारण अचानक झुणका भाकर टाकोस करायचं म्हणल्यावर आता लोक विचारतील की झुणका भाकर माहितीये पण ते टाकोस कसे करायचे, तर निकीने पहिले विचारलं झुणका म्हणजे काय, <laughs> इथूनच सुरुवात झाली.
इथूनच सुरुवात झालेली आहे. बापरे!
आणि निकीच्या बरोबर विनायक माळी आहे, त्यामुळे ही जोडीच अतरंगी आहे.
बरं.
त्यानंतर मधुराणी आणि रुपाली आहेत.
हां.
आई कुठे काय करते मध्ये आपण त्या दोघींनाही एकमेकांच्या विरोधात पाहिलेलं आहे, पण आता त्या दोघींची एक जोडी आहे. आमचे जवळचे मित्र हेमंत ढोमे आहेत, त्यांच्याबरोबर सुप्रसिद्ध नृत्यांगना gautami patil, अशा काय काय वेगवेगळ्या जोड्या आहेत.
वाह! पण ही लोकं तर हसवतायत, पण I am sure तू या सगळ्यांना तू पण हसवत असशील, कारण आपण बघतो नेहमीच अमेयचा ह्युमर.
मी तुला सांगू का, बऱ्याचदा जे चाललंय समोर ते बघून हसू की रडू हे आपल्यालाच कळत नाही.
<chuckles>
<laughs> कारण मी तुला म्हणलं तसं की फक्त त्यांना स्वयंपाकाचे मार्क नाही आहेत, त्यांना आपलं मनोरंजन सुद्धा करायचं आहे.
<laughs> बरं. हां. हां. अगदी.
तर आशिष पाटील आणि डीपी ही डी जोडी आहे.
जोडी.
आता आशिष हा लावणी किंग आहे, डीपी हा त्याच्या मनातला एक किंग आहे. ही ही भारी जोडी आहे.
<laughs> आई गं!
आता आशिषला आम्ही म्हणालो की आशिष तू लावणीची अदाकारी खूप करतोस, तर लावणीची अंडाकरी कशी करशील?
हं. आई गं!
तर त्याला सांगितलेला पदार्थ बनवता बनवता त्याने लावणीतनं दाखवलं की अंडाकरी कशी बनवता येईल, फक्त त्याच्या डान्समधून.
क्या बात है! हं.
मी फक्त रेसिपी सांगितली आणि त्यांनी तिथे ते सगळं करून दाखवलं डान्समधून.
हं.
तर अशी अतरंगी एकसे एक कलाकार आहेत कार्यक्रमात.
हां, म्हणजे तू सांगतोय ज्या पद्धतीनं आम्ही छोट्याशा झलक बघितली आहेत, पण त्या सगळ्या गोष्टी बघणं महत्वाचं ठरणार आणि फार इंटरेस्टिंग शोचा कॉन्सेप्ट आहे.
हो हो.
तुला अनेकदा होस्टिंगसाठी विविध अवॉर्ड शोसाठी विचारलं जातं आणि प्रत्येक वेळी तुझी या वेगळ्या शैलीमध्ये तू त्या सगळ्या गोष्टी सादर करत असतो. पण आत्ता काय वेगळं करावं?
एक असतं ना की आपली शैली आहेच, पण प्रत्येक वेळी तोच तोचपणा न येता शोची थीम आहे. तू काय तयारीनिशी या शो साठी तयार होतास?
मी गेली अ, पाच सहा वर्ष जास्तीत जास्त अवॉर्ड शोजच होस्टिंग केलेलं आहे. मी काही टी व्हीवरचा कार्यक्रम अ, केला नव्हता गेल्या अनेक वर्षात. मी सुद्धा अशी अ, वाट बघत होतो आतुरतेने की कोणीतरी माझ्याकडे असा कार्यक्रम घेऊन यावा अ, जिथे ॲज सच असं म्हणजे अ, स्पर्धक काय टॅलेंट दाखवत आहेत यावर अवलंबून नसून जरा जास्त मजा मस्ती या सगळ्यातनं करता येईल.
राईट.
तिथे अँकर म्हणून माझा सुद्धा कस लागेल. तर अ, स्टार प्रवाहाचे खूप मनापासून आभार की त्यांनी अ, ही गोष्ट लक्षात ठेवली आणि तसा शो माझ्याकडे घेऊन आले. अवॉर्ड शोच्या अँकरिंगमध्ये काय होतं, मला वाटतं एक सेट फॉर्मॅट असतो.
बरोबर.
आपल्याला माहिती असतं की अ, ते अवॉर्ड्स देणं, अ, लोकांचा सत्कार करणं, अ, त्यांचं काम साजरं करणं हा जास्त त्या गोष्टीला प्राधान्य आहे.
हम्म.
त्यामुळे दोन अवॉर्ड्सच्या मध्ये काही ना काहीतरी एक चालू सेट फॉर्मॅट असतो. अ, ह्या शोमध्ये तसं नाहीये. या शोमध्ये समजा बारा तास आमचं शूटिंग असतं एका दिवसात, तर बाराच्या बारा तास सगळे कॅमेरा चालू असतात.
हम्म.
कारण रेसिपी बनवताना कधी काय धमाल होईल, कोण अ, एकमेकांशी काय बोलेल, बरं एखाद्याला चटणी बनवायची आहे अ, खोबऱ्याची, तर तो माणूस त्या सुपर मार्केटमधनं त्यानं खोबरंच आणलेलं नाहीये.
राईट. बर. हम्म.
मग आम्ही त्याला टास्क सांगतो शेजारच्या ओट्यावर जाऊन त्यांच्याकडनं विनवण्या करून ते घेऊन ये.
हा. खोबरं घेऊन ये.
ते जातात, ते तो जातो त्यांच्याकडे तर ते हाकलतात त्याला.
हा.
या गोष्टी घडतात.
हम्म.
त्यामुळे इथे सतत अलर्ट राहायला लागतं.
Presence of mind.
सतत प्र-, तिथे प्रेझेन्स ऑफ माइंड असायला लागतो. म्हणजे ब-, जो प्रकार समोर घडणार आहे त्याला तुम्हाला रिॲक्ट करायचं, ना की तुम्ही असं नाही होत की या कार्यक्रमाच्या शूटिंग वेळेस मी काही ठरवून गेलोय किंवा असं एक त्याला एक, एक एकदम असं एक सेट स्क्रिप्ट आहे असं नाहीये.
हम्म. हम्म. बरोबर. पण तुझा ह्युमर आम्ही ज्या पद्धतीने तू सांगितलंस अवॉर्डच्या होस्टिंगला पण ज्या पद कधी कधी स्क्रिप्टच्या बाहेर गोष्टीही तू बऱ्याचदा करत असतो, आम्ही ते बघतो, कारण टेलिप्रॉम्प्टर होतं हे तर नाहीये, अमेयने हे स्वतः केलेलं आहे.
<laughs>
आणि तो प्रेझेन्स ऑफ माइंड सातत्यानं टिकवून ठेवणं किंवा तो ह्युमर असेल, तू काय वाचत असतो, ऐकत असतो, बघत असतो, तू कोणता कॉन्टेंट तू स्वतः कन्झ्युम करत असतो?
अ, मी असं स्पेसिफिक काही बघतो असं नाही. जे काही अ, पॉप्युलर गोष्टी आपल्या ज्या आपल्याला बघायला मिळतात त्याच अ, बघितल्या जातात. अ, मला वास्तविक विचारशील तर मला पु ल देशपांडेंचा ह्युमर खूप जास्त आवडतो अशा फॉर्मॅटमध्ये.
बरं.
कारण अ, पुलंनी अशा प्रकारची त्यांची विनोदबुद्धी होती की समोरच्याला न दुखावता सुद्धा ते चेष्टा करू शकत होते.
राईट.
तर ती विनोदबुद्धी मला खूप जास्त अ, अ, आवडते. म्हणजे आपण उपहासात्मक काही जरी बोललं तरी अ, ते समोरच्याच्या जिव्हारी लागू नये शक्यतो, पण तिथे एक गंमत व्हावी, मजा व्हावी, अशा प्रकारचा ह्युमर मी प्रयत्न करत असतो.
नाही लागत. हो. हो.
दरवेळेस अ, मी असं नाही म्हणणार की दरवेळेस त्या बाबतीत मी यशस्वी होतोच, पण अ, प्रयत्न तरी तो असतो.
हम्म.
पण सध्या आपण स्टँड अप comedy हे खूप गाजतंय आणि तू देखील बघत असतोस. तर विविध गोष्टी असतात. कधी-कधी कॉन्ट्रोव्हर्सी होते. तो विनोद, ती विनोद निर्मिती झाल्यानंतर कोणतरी हर्ट होतं आणि त्याचा वाद होईल. याबद्दल काय वाटतं अमेय तुला? कारण तुझ्या बाबतीत अनेकदा तूही खिल्ली उडवण्याचे ते विनोद केलेले आहेस, पण कधी कोणाला वाईट वाटलेलं नाही त्या गोष्टीचं.
अ, हो, खरं तर मला असं वाटतं, की काय आहे, एक तर विनोद ही अशी गोष्ट आहे अ, ज्यात अ, प्रत्येकाची अ, प्रत्येकाचा जो विनोदाचा टॉलरन्स असतो तो वेगळा असतो.
हं.
एखादी कुठलीही गोष्ट आपण फॅमिली सेटअपमध्ये जरी बघितलं, तरी आपण आपल्या कुठल्या नातेवाईकांची किंवा मित्रांमध्ये कोणाची चेष्टा केली, तर कधीतरी कुणीतरी दुखावलं जाऊ शकतं.
हं. हो.
तर विनोद ही अशी गोष्ट आहे ज्याचा प्रत्येकाचा टॉलरन्स वेगळा असतो.
हो.
त्यामुळे कधी कोणाच्या भावना दुखावल्या जातील हे सांगता येत नाही. आणि आज तर काळच असा आहे, की खरंच अ, अ, सोशल मीडियामुळे केलेली कुठ म्हणजे कुठलाही विनोद असेल सोशल मीडियावर केलेला, त्याच्यावर सुद्धा लोकांना रिएक्ट व्हायची संधी मिळते. त्यामुळे अ, थोडंसं रिस्की अ, अ, वाटतं आणि हे काही कुठल्या राजकीय परिस्थितीशी अ, निगडित आहे असं मला वाटत नाही.
बरं.
ओव्हरऑलच अ, विनोदाबद्दलचा टॉलरन्स थोडासा आपला कमी झालाय की काय असं मला वाटतं.
हं.
पण अ, अ, कलाकारांनी हा प्रयत्न करावा अ, शक्यतो करताना, की अ, आपण जास्त बिलो the belt humour अ, करता कामा नये असं मला वाटतं.
हं.
कारण बिलो the belt म्हणजे अ, शिव्यांमधनं ह्युमर क्रिएट करणं खूप सोपं असतं.
राइट.
शिव्यांमधनं अ, अपमान करून त्यातनं ह्युमर क्रिएट करणं हे सोपं असतं. पण त्या शिव्या आणि काही न वापरता जेव्हा तुम्ही अ, अ, एखाद्या विनोदाची निर्मिती करता, तर ते खूप चॅलेंजिंग आहे असं मला वाटतं.
नक्कीच. आणि हे खूप महत्वाचा मुद्दा तू या निमित्तानं, कारण सोशल मीडियावर त्या गोष्टींचा संभ्रम कायम असतो आणि त्यामुळे ट्रोलिंग आणि या सगळ्या गोष्टी होत असतात. आता हा शो जो आहे shitti vajali re, त्याच्याबद्दल आपण बोलतोय. comedy आहे, फूड आहे, cooking आहे आणि धमाल आहे सगळा कल्ला. तर त्याच अनुषंगाने मी एक रॅपिड फायर तुझ्यासाठी तयार केलेला आहे.
थांब जरा, मला स्वतःला एकदम असं अलर्ट करू दे. रॅपिड फायर म्हणले मग मी माझ्या मनातली आग जागी करतो.
अलर्ट राहावं लागेल. बरं. <laughs>
हां, चला.
ओके. आणि तुला भूकही लागू शकते पदार्थांची नावं ऐकून कदाचित.
हो, वॉव!
<chuckles> रॅपिड फायर आहे, याच्यातलं पिक वन करायचंय दोघांपैकी.
हं, हं.
वडापाव की मिसळपाव?
अ, मुंबईचा वडापाव, पुण्याची मिसळ.
आहा! सोलकढी की कोकम सरबत?
सोलकढी.
उकडीचे मोदक.
कारण त्याच्यात सोल असतो.
आहाहा! वाह! हे आता मोंटाजमध्ये जाणार आहे.
<laughs>
<laughs> उकडीचे मोदक की चॉकलेट केक?
अ, चॉकलेट केक नकोच, उकडीचे मोदकच पाहिजेत. आणि उकडीचे मोदक म्हणजे साखर नको, पण गूळ जास्त असलेले अ, सारणाचे उकडीचे मोदक.
बरं. मग उकडीचे मोदक की पुरणपोळी?
मी असं म्हणीन की अ, ओ गॉड! नाही, उकडीचे मोदकच.
बरं.
पुरणपोळी आजच खाल्ली, आता उकडीचे मोदक खायची इच्छा होती म्हणून.
खायची इच्छा होतीये. <chuckles> बरं. अ, food scene or fight scene?
Food scene or fight scene?
Fight scene.
Food scene. कारण आमच्या कार्यक्रमात फूड सीन करता करता फाईट सीन होतोय.
हो? होतोय? म्हणजे हां, म्हणजे ते
<laughs> म्हणजे भांडणं म्हणजे अ, गमती-जमतीत होतायत.
हां.
पण अ, त्यातनं म्हणजे ती विनोदीच आहेत भांडणं सगळी.
ओके. चहा विथ बन मस्का की cold coffee with croissant?
Actually अ, मी असं म्हणीन अ, चहा विथ अ, बन मस्का आणि कांदा भजी.
हं. हां.
असं चालेल मला.
वाह! हे तुझं कॉम्बिनेशन कांदा भजी.
हं. हं.
वाह!
कोल्ड कॉफी विथ क्रोझॉ वगैरे एवढं काय आपलं हां, म्हणजे <laughs> म्हणजे ते भारताबाहेर गेल्यावर ठीक आहे.
नाही, अजून तिथपर्यंत नाही पोहोचलास तू. <chuckles>
पण भारतात असताना बन मस्का, कांदा भजी वगैरे असंच पाहिजे.
हां. त्याला तोड नाहीये.
हां.
वाह! बरं, आणखीन काही वेगळे प्रश्न आहेत which is related to food आणि या सगळ्या ॲक्टिव्हिटी.
हं. हं.
दोन हजार पन्नास मधल्या अ, amey wagh जर दोन हजार पन्नास मध्ये उठला सकाळी, हां, दोन हजार पन्नासचं इयर आहे. पहिली गोष्ट कोणती असेल जी तू खाशील?
अ, दोन हजार पन्नास मध्ये मला ब जनरली मी नाश्ता करत नाही. मी डायरेक्टली अ, लंच करतो. अ, ब्लॅक कॉफी मला लागते रोज सकाळी उठल्या-उठल्या. तर अ, दोन हजार पन्नास पर्यंत जर माझ्या तब्येतीने आणि पोटाने साथ दिली, तर तेव्हाही मला सकाळी झोपेतून जागं झाल्या-झाल्या ब्लॅक कॉफी प्यायला आवडेल.
<laughs> वाह! जर तू एखादा पदार्थ असता, तर महाराष्ट्रीयन थाळीपैकी तो कोणता पदार्थ व्हायला तुला आवडला असता आणि का?
ओह वॉव! भरली वांगी.
भरलेली वांगी.
हां, कारण भरली वांगी जी देठासकट असतात, वांगी छान मस्त असतील, तर त्याला काटे असतात, पण ते काटे आपल्याला लागत नाहीत, ते मऊ असतात. आणि a, <laughs> भरली वांगीची ग्रेव्ही पण एकदम अशी छान जर घट्ट झाली असेल, तर अ, ती छान वाटते.
Just like you. <laughs> हो, हो, हो.
तसं मी पण माझ्या विचारांनी वगैरे घट्ट आहे असं मला वाटतं.
वाह! अमेय भरलेलं वांग काय कसं नाव काय त्याच्यामध्ये थोडं मिक्स करून सांग ना आम्हाला.
भरली वांगी जर मी झालो, तर भरली वाघी होईल ना ती.
वांग. हं. नाही रे. <laughs> बरं.
<laughs>
कधी स्टेजवर ब्लँक झाल्याची मोमेंट झालीये अमेय तुझ्यासोबत? आणि त्याच्यानंतर तू काय केलंस?
ब बऱ्याचदा झाली आहे. अ, स्टेजवर अ, कलाकार कधीही अ, ब्लँक होऊ शकतो. पण ते ब्लँक झाल्यावर तुम्ही कसं त्या भावनेवर मात करून अ, पुढे अ, कार्यक्रम चालू ठेवता हे महत्वाचं आहे. अ, आमची एक सायकल नावाची एकांकिका होती आणि कॉलेजच्या त्या एकांकिकेचा त्याचा प्रयोग होता. काय झालं मला माहिती नाही. असा एक अ, अ, ऑडियन्समध्ये असं कोणीतरी एंट्रन्समधनं असं एक हालचाल केली आणि जनरली स्टेजवरनं ऑडियन्समध्ये बघितल्यावर आपल्याला काळोख दिसतो ना, तर अचानक ते दार उघडलं आणि प्रकाश आला आणि काही लोकं आत आली.
डिस्ट्रॅक्ट.
तर त्या मोमेंटनी मी इतका डिस्टर्ब झालो की मी ब्लँक झालो आणि असा एक वीस एक सेकंदाचा पॉज गेला.
हं.
पण मी त्यातनं पुढची वाक्य आठवायचा प्रयत्न केला. मग शेजारच्या माझ्या सहकलाकारांनी थोडीशी मदत केली आणि मग पुढे चालू ठेवलं. पण प्रेक्षकांना कळलं नाही मी ब्लँक झालो.
राइट. कळलं नाही.
पण माझं मला विचारशील तर अ, खूप भीती वाटली होती त्या क्षणी.
नक्कीच. जर तुझी पर्सनॅलिटी एखादं स्ट्रीट फूड डिश असतं, तर ते काय असतं?
माझी पर्सनॅलिटी स्ट्रीट फूड डिश असतं तर अ, शंभर टक्के मी असतो अ, पाणीपुरी.
आहा!
कारण अ, सोयीनुसार गोड पाणी, तिखट पाणी त्यात घालता आलं असतं.
वाह! वांग झालेलं आहे, पाणी <laughs> झाली आहे.
<laughs> कधी-कधी जरा जास्त असतं तिखट पाणी.
हो.
ज्यांना ते तिखट पाणी आवडतं त्यांना तसं, ज्यांना गोड हवंय त्यांना तसं घालता आलं.
आजचं काय आहे तुझं पाणीपुरीचं?
आजचं मिक्स आजचं मिक्स आहे, कारण शिट्टी वाजली रे मध्ये गोडपणा, तिखटपणा सगळं आहे.
मिक्स आहे? वॉव! सगळ्यांना. गुड. एखाद्या लिफ्टमध्ये जर तू अडकलास, तुझ्याकडे वडापाव आहे आणि सोलकढी आहे.
हं.
सर्व्हायव्हल स्ट्रॅटेजी काय असेल?
सगळ्यात आधी तर मी म्हणेन की मला इकडनं बाहेर काढा.
<laughs>
सर्व्हायव्हलसाठी वडापाव आणि सोलकढीने काही होणार नाहीये. श्वास घ्यावा लागेल आणि अ, मी पहिले तर म्हणेन मला बाहेर काढा. वडापाव आणि सोलकढी ते कोणाला देणार नाही. ती जपून ठेवीन.
हां.
पण मला जेव्हा लिफ्टमधनं बाहेर काढतील तेव्हा ती मी कोणाला तरी शेअर करीन त्याचं.
त्याच्यानंतर हो.
पण मला कोणी वाचवलं तरच. नाहीतर माझं मी खाऊन तिथेच बसून राहीन.
बरं.
कायमची तिथेच समाधी घेईन. <chuckles>
वाह! अ, the most dramatic food तू जे खाल्लंयस, तुला असं वाटलं हे फूड खूप ड्रॅमॅटिक वाटतंय आपल्याला. कोणताही पदार्थ असेल, ज्याच्यामध्ये खूप ड्रामा वाटतं तुला असा?
ड्रामॅटिक. हम्म. मी असं मध्ये एका अ, फाईन डाईन रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो. अ, ते सेट मेन्यू असतात ना ते थर्टीन कोर्स मील वगैरे असं अ, खूप काय-काय असतं.
हो. हां, हो, बरोबर.
तर अ, ते असं खूप म्हणजे होतं असं साधंच की काय असं मेदू वड्यावर रस्सम थोडंसं घालून, पण त्यांनी एवढा त्याचा एक बभरा केला होता की असं एक काहीतरी केमिस्ट्रीच्या लॅबमध्ये वगैरे आपल्याला ते ट्यूब्स-ब्युब्स असतात ना, तशा ट्यूबमध्ये मग कोणीतरी येणार, खालनं ते पेटवणार आपल्या समोर.
बरं. बरं. हां, हं.
मग ते रस्सम हळू-हळू बॉईल होतं, मग वरती कोथिंबीर ठेवली होती, त्याला ते टच होतं, मग त्याचा अर्क त्या र रस्सममध्ये येतो आणि मग मेदू वडा असा एक होता, त्याच्यामध्ये असं काय-काय डीप-डीप मेयोनेज.
हं. बरं. म्हणजे आहे मेदूवडा.
साधा मेदू वडा आणि रस्समच होतं त्यांच्या ह्याच्यात.
हं.
पण मग तो माणूस येणार, हात मागे ठेवून असं वगैरे. तर मला असं वाटलं की मी एखाद्या केमिस्ट्रीच्या वगैरे लॅबमध्ये की काय, की याचं एवढं मेदू वडा रस्समला एवढं त्यांनी महत्त्व दिलंय.
हां, बापरे! एवढा ड्रामा चाललाय.
हं.
वाह! सुपर्ब. मला खूप मजा आली हे सेगमेंट तुझ्यासोबत खेळून.
ड्रामॅटिक होता तो पदार्थ.
पण अमेय, शिट्टी वाजली रेच्या निमित्तानं पुन्हा एकदा एक वेगळी छटा तुझी बघायला मिळेल किंवा काहीतरी वेगळेपण आहे. तुझं होस्टिंग तर आहेच, पण तू किती एन्जॉय करतोय या सगळ्या गोष्टी ते बघणं महत्वाचं ठरेल, कारण सगळे मिळून तुम्ही कल्ला करतायत.
हं.
तुला शेवटी काय सांगावंसं वाटतं या शो बद्दल?
मी एवढंच सांगेन की अ, अ, सुगरणींचे जे कष्ट असतात अ, ते बऱ्याचदा त्याच्याकडे दुर्लक्ष होतं, अ, सगळ्यांचंच, अ, घरातल्या सगळ्यांचंच. आणि सुगरणींचे जे कष्ट असतात अ, ते कलाकारांच्या मार्फत तुम्हाला सगळ्यांना अनुभवता येतील. ज्या सगळ्या अ, सुगरणी आहेत त्यांचं सुद्धा हे बघून त्यांना सुद्धा कळेल की हो, अ, बाकीच्यांची जी फजिती होतीये त्यातनं बाकीच्यांना ते रिलेट करू शकतील.
ते रिलेट करू शकणार.
त्यांनाही असं वाटेल की हो यार, आपण जे कष्ट घेतोय ते आपल्याला बघायला मिळतील. आणि कलाकारांचं कामच असतं मनोरंजन करणं, कलाकारांचं कर्म असतं ते. तर अ, अशा सगळ्या कलाकारांना जेव्हा तुम्ही अ, किचनमध्ये कष्ट घ्यायला सांगता तेव्हा डेफिनेटली त्यातनं धमाल उडेल. तुम्हाला वेगवेगळे नवीन पदार्थ बघायला मिळतील या कार्यक्रमात आणि त्याचबरोबर तुमचं शंभर टक्के मनोरंजन सुद्धा होईल. तर शिट्टी वाजली ह्या अ, शिट्टी वाजली रे हा जो कार्यक्रम आहे हा उत्तम पदार्थ अ, म्हणजे उत्तम पदार्थांची मेजवानी आणि अ, भरपूर मनोरंजन याचं कॉम्बिनेशन आहे असं मी म्हणेन.
नक्की. हं. वा. पण तू कुणाला मदत करतोयस का काही? अरे चटणी बनवायची, थोडंसं मी मिक्सरच लावून दिलं वगैरे मदत?
नाही नाही, अ, ब- कसं आहे, ब- ब- ते रेसिपीचे जे मार्क आहेत ते अ, आपले शेफ जयंती कठाळे आहेत कार्यक्रमात, तर त्या रेसिपीचे मार्क देत आहेत. पण मनोरंजनाचे मार्क द्यायला मी आहे तिकडे.
हं.
त्यामुळे मी त्यांना सतत आठवण करून देत असतो की फोकस करा तुम्ही पदार्थावर, पण मनोरंजनाचे मार्क आहेत हे विसरू नका. ते सुद्धा तुम्हाला आधीमध्ये करायचं आहे आमचं.
वा, आणि त्याची जबाबदारी तुझ्याकडे आहे, ते बघणं.
त्याची जबाबदारी माझ्याकडे दिली आहे आणि माझ्या हातात एक शिट्टी दिली आहे. काही खूप गडबड होत असेल तर ती शिट्टी मी जोरात वाजवतो.
वा, म्हणजे शिट्टी वाजवण्याचे जे काही कार्यक्रम तुझा सुरू आहे, पण काय म्हणजे असं आपण नेहमी बघतो ना, ट्रॅफिक पोलीस असतील किंवा कुणी असं, शिट्टी किती वेळा वाजवावी लागते तुला इथे?
हे बघ, शिट्टी तशी तीन वेळा वाजते या कार्यक्रमात.
<laughs>
एक म्हणजे तुमची वेळ सुरू होती आत्ता वाली जी शिट्टी असते.
हां, बर.
एक म्हणजे तुमची वेळ संपलेली आहे ही शिट्टी असते. दुसरी शिट्टी आहे कुकरची शिट्टी, जी अ, आपल्याला स्वयंपाकघरात वाजते. ती कुकरची शिट्टी आपल्याला सांगत असते की अलर्ट राहा, इथे लक्ष दे बाबा, सहा शिट्ट्या झाल्यावर, सात शिट्ट्या झाल्यावर तुला बंद करायचंय मला.
हं.
ती एक शिट्टी आहे. आणि जी शिट्टी आहे की एखादी गोष्ट आपल्याला आवडली, एखाद्याचा अ, विनोद आपल्याला आवडला, एखाद्याचा डान्स परफॉर्मन्स आपल्याला आवडला किंवा एखाद्याने आपल्याला खुश केलं, ती जी मनातनं जी शिट्टी येते ती शिट्टी आहे.
हं. हं. वा, म्हणजे शिट्टीचं एवढं व्हेरिएशन मला आजपर्यंत कोणी छान पण <chuckles>
हे यापेक्षा खूप व्हेरिएशन आहे. हे मला फक्त आता पहिल्या दोन एपिसोड मध्ये कळलंय.
एपिसोड मध्ये. हां.
मला वाटतं की शंभर प्रकारचे व्हेरिएशन या शिट्टी वाजली रे मधनं शिट्टीचे मला कळणार आहेत.
वा, सुपर्ब. मजा आली अमेय पुन्हा एकदा भेटून, तुझ्याशी बोलून आणि खूप खूप शुभेच्छा या शो साठी तुला.
Thank you, thank you, thank you so much. धन्यवाद.
Thank you so much.